नांदेडच्या कंधारमध्ये तिसाव्या जागतिक गुराखी साहित्य संमेलनाची सुरुवात. जोपर्यंत गुराख्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत प्रजासत्ताक दिन गुराख्यांचा कुणब्यांचा नाही, डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे यांनी व्यक्त केलं मत. भारतामध्ये आणि जगामध्ये अनेक वेगवेगळ्या विषयांवर तज्ज्ञ लोकांचे साहित्य संमेलन घेतली जातात. मात्र त्यावर राज्य सरकार असो अथवा केंद्र सरकार असो कोट्यावधी रुपये खर्च करीत असतं. मात्र नांदेडच्या कंधारमध्ये गेल्या तीस वर्षापासून देशातच नव्हे तर अख्ख्या जगात कुणीही न भरवलेलं जागतिक गुराखी साहित्य संमेलन घेतले जाते. मात्र या साहित्य संमेलनाला केंद्र सरकारकडून ना राज्य सरकारकडून एक रुपया देखील मदत केली जात नाही. तरी देखील कंधारच्या गुराखी गडावर घेण्यात येणारे तिसाव्या जागतिक गुराखी साहित्य संमेलनाची सुरुवात काल प्रजासत्ताक दिना दिवशी सर्व कलागुणांची मिश्रित एक मोठी दिंडी काढून मोठ्या थाटामाटात करण्यात आले. या संमेलनाचे अध्यक्ष गावातील हलकी वादक दत्तादेव कांबळे, उद्घाटक कवी देविदास फुलारी, माजी आमदार भाई गुरुनाथ कुरुडे यांच्या हस्ते या संमेलनातील ज्ञान हंडी फोडून वाळकांचा दिवा प्रज्वलित करून या जागतिक गुराखी साहित्य संमेलनाचं उद्घाटन करण्यात आले. या तीन दिवसीय साहित्य संमेलनात ग्रामीण भागातील गुराखी, कुणबी, पोतराज, वासुदेव, देवकरीन, सावळी, माळी, कोळी, लोहार, कुंभार, डोंबारी अशा विविध समूहातील लोकांच्या न्याय हक्काला वाचा फोडण्यासाठी या संमेलनाच्या माध्यमातून आवाज उठवला जातो. संमेलनाच्या शेवटच्या दिवशी राज्यात झालेल्या चुकीच्या गोष्टींवर वेगवेगळे ठराव घेतले जातात आणि तेच ठराव सरकारला जागं करण्यासाठी सरकार दरबारी पाठवले जाते. असं एक वेगळेपणा असलेलं हे जागतिक गुराखी साहित्य संमेलनाची सुरुवात आणि स्थापना सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये स्वातंत्र्य सैनिक भाई केशवराव धोंडगे यांनी केली आहे. त्यांच्या पश्चात आज त्यांचे सुपुत्र डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे यांनी गुराखी गडावरील जागतिक साहित्य संमेलनाची परंपरा आजही कायम ठेवली आहे. याच साहित्य संमेलनाचं उद्घाटन मोठ्या थाटात करण्यात आलंय. संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे हे माध्यमांशी बोलताना म्हणाले, जोपर्यंत गुराख्यांना, कुणब्यांना, मजुरांना, गोरगरिबांना, आदिवासींना, वंचितांना, शोषितांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत प्रजासत्ताक दिन खऱ्या अर्थाने आमच्यासारख्यांचा नाही.
तिसाव्या जागतिक गुराखी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून मी सगळ्यांना सदिच्छा देतो.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सुद्धा ही सदिच्छा देतो, पण खऱ्या अर्थानं गुराखी प्रजासत्ताक दिन आम्ही मान्य करतो, कारण जोपर्यंत गुराख्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत प्रजासत्ताक दिन आमच्या गुराख्याचा नाही, कुणब्याचा नाही, बळीराजाचा नाही. खऱ्या अर्थानं हे गुराखी पीठ आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी स्थापन केलं तर तळागाळातल्या नाहिरेवाल्याला, उपेक्षिताला न्याय देण्यासाठी, त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी, माझ्या पुत्राला, माझ्या कुणब्याला, माझ्या वासुदेवाला, माझ्या नाहिरेवाल्याला, माझ्या मसनजोग्याला त्याच्या न्याय्य हक्कासाठी लढण्याचं काम हे गुराखी पीठ करतं. त्यांना इथं बोलून त्यांच्या वेदना इथं ऐकून घ्यायला हे गुराखी पीठ आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर ज्यावेळेस या गुराखी गडाची स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णव ला झाली त्यावेळेस खऱ्या अर्थानं गुराखी गडाच्या याच गुराखी पीठावर गणरायाला आणि सरस्वती मातेला आरोपीच्या पिंजरात ठेवून आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांनी प्रश्न विचारला की सांग गण्या बापू, सांग सरस्वती माता, आमच्या गुराख्याला का अशिक्षित ठेवलं, का शिक्षित केलं नाही, प्रत्येकाला का समान अधिकार मिळत नाही, माझा गरा गुराखी किती दिवस वंचित राहिला पाहिजे, माझा नायरेवाला किती दिवस वंचित राहिला पाहिजे, माझा डोंबारी किती दिवस वंचित राहिला पाहिजे, माझा पोतराज किती दिवस वंचित राहिला पाहिजे. नायरेवाल्याचा आवाज बुलंद करणं म्हणजे हे गुराखी पीठ आहे. केशवरावजी धोंडगे साहेब नेहमी म्हणतात, माझ्या या नायरेवाल्याला कोण आहे रे, माझा केशवराव आहे रे. नायरेवाल्याचा आवाज बुलंद करायला कोण आहे रे, माझा गुराखी गड आहे रे. नायरेवाल्याचा आवाज या ठिकाणी आवाज सरकारला जागा करण्याची ताकद कोणामध्ये आहे तर या गुराखी गडामध्ये आहे. जो अन्याय आणि अत्याचार अनेक वर्षापासून या आमच्या शेतकऱ्यावर, कष्टकऱ्यावर, नाईवाल्यावर, गुराखीवाल्या राजावर होतोय, तो अन्याय त्या विरोधात लढणं म्हणजे हे गुराखी साहित्य संमेलन आहे. आज तीस वर्ष झालं पण सरकार कुठल्याही गुराखी गडाच्या या साहित्य संमेलनाला मानधन देत नाही, इथं सुविधा सु- उपलब्ध करून देत नाहीत. हे ही गोष्ट सरकारच्या माध्यमातून जरी होत असली तरी आम्ही स्वाभिमानानं, मर्दुमकीनं श्री शिवाजी मोफत सोसायटीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये गुराखी गड स्थाप दरवर्षी आम्ही भरवतो. दोन वर्षाखाली आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या पार्श्वभूमीच्या त्यांच्यानंतर त्यांची भूमिका होती गुराखीगड टिकलं पाहिजे, वाढलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे. आणि याच गुराखी गडाच्या माध्यमातून आपण त्यांच्या पश्चात सुद्धा गुराखी साहित्य संमेलनाची त्यांची ही शिवपरंपरा कायम ठेवली. या तीन दिवसामध्ये पहिल्या दिवशी आपण रॅली कामाई झऱ्यापासून रॅली या ठिकाणी आपण या ठिकाणी गुराखी गडापर्यंत आणतो. विविध लेकरं या ठिकाणी लेझिम वेगवेगळे पथकं या ठिकाणी त्या ठिकाणी होतात. ज्यावेळेस आपण या ठिकाणी येतो त्यावेळेस गुराखी गडाच्या पोतराज असेल, नायरेवाले असेल, कुणबीवाले असतील, आज आमच्या दत्ता मामा देवकांबळेला कोण अध्यक्ष केलं असतं? या उपेक्षित समाजाच्या, मातंग समाजाच्या माणसाला बासरी सनई वाजवणारा एकदम सुंदर सनई वाजवणारा माणूस, याच्या कलागुणाला वा कुठे मिळाला? फक्त गुराखी गडावर मिळाला. ही भूमिका आहे. देवकर माता नेहमी देवाच्या पुढे पूजा करते, पण त्याला सन्मानाचं काम होत नाही. म्हणून देवकर मातेच्या त्या ठिकाणी ते या ठिकाणी त्यांच्या प्रश्नावर त्यांच्या कलागुणाला या ठिकाणी वाव देण्याचं काम हे गुराखी पीठ या ठिकाणी करते. दुसऱ्या दिवशी खऱ्या अर्थानं पाहिलं तर श्री शिवाजी मोफत सोसायटीच्या सर्व शाखांच्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी कलागुणांचा त्या ठिकाणी आपण चालना मिळण्यासाठी कार्यक्रम घेतो. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे वेगवेगळे ठराव ज्या ज्या ठीक ज्या ज्या गोष्टीमध्ये या भागामध्ये असतील, जिल्ह्यामध्ये असतील, महाराष्ट्रामध्ये किंवा जी चुकीची घटना घडलेली आहे त्याच्या विरोधातले गुराखी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून ठराव घेऊन सरकारला भांडण्याचं काम गुराखी पीठाच्या वतीने आम्ही या ठिकाणी करतो.